महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. नांदुरी सम्राट नगरमध्ये संविधान दिन उत्साहात, सामुदायिक संविधान वाचनास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कळवण तालुक्यातील नांदुरी येथील सम्राटनगरमध्ये संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला भव्य आणि प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. संविधानाचे मूल्य समाजाच्या सर्व घटकांपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर पोपट पगार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर महाराष्ट्राचे प्रबोधनकार रोहिदास उशिरे, प्राध्यापक रमेश पवार, बाळासाहेब पगारे तसेच पॅन्थर निडर प्रवक्ते डॉक्टर रामराव पगार यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमात मान्यवरांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. मार्गदर्शन करताना वक्त्यांनी संविधानाचे महत्त्व अधोरेखित केले. संविधान धोक्यात आहे असे म्हणण्यापेक्षा आपण संविधानापासून दूर जात आहोत हीच खरी समस्या, असे महत्त्वपूर्ण विचार प्रमुख पाहुण्यांनी मांडले. यावेळी भीम संदेश संघ संस्थेने एक विशेष उपक्रम जाहीर केला. कळवण, सटाणा, मालेगाव आणि देवळा तालुक्यातील जुन्या आंबेडकरी समाजसेवकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर आधारित केलेल्या कार्याचा साठा जतन करण्यासाठी ग्रंथनिर्मिती करण्यात येणार असल्याची माहिती प्राध्यापक रमेश पवार यांनी दिली. या कार्यासाठी माहिती संकलन सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमात सामुदायिक संविधान वाचन घेण्यात आले. नागरिकांनी संविधानातील अधिकार, कर्तव्ये आणि मूल्ये समजून घेतली. सम्राटनगर परिसरातील समाजबांधव, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यामुळे कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण झाला. संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला झालेला हा उपक्रम सामाजिक ऐक्य, बंधुता आणि संविधानिक मूल्यांची पुनर्स्मृती जागविणारा ठरला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण अहिरे, नांदुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.